बातमी आहे पुण्यामधून. पुण्यातील लवासा परिसरात दरड कोसळली आहे. घाटमाथ्यावर मुसळधार पाऊस होतोय. पावसामुळे दरड कोसळल्याची माहिती समोर येते. पुण्यातील लवासा परिसरात दरड कोसळली आहे. दरड कोसळल्याने लवासा सिटीकडे जाणारा रस्ता हा आता बंद करण्यात आलाय. Pune जिल्ह्यातल्या घाटमाथ्यावर पडत असलेल्या मुसळधार पावसाने लवासा सिटी परिसरामध्ये दोन ठिकाणी दरड पडल्याची घटना समोर आली आहे. आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत जोडले आहेत. अजिंक्य, पुण्यातील लवासा सिटीकडे जाणाऱ्या मार्गावर दरड कोसळलेली आहे, मार्ग बंद करण्यात आलाय. काय अधिकची माहिती?
नक्कीच जिल्हाभरात घाटमाथ्यावर गेल्या काही दिवसापासून अतिमुसळधार पाऊस पडत आहे आणि यामुळेच दरडी कोसळण्याचे जे आहेत ते प्रकार घडत आहेत. लवासा सिटी जे आहे त्या ठिकाणी दोन ठिकाणी दरड कोसळल्याची घटना रात्री घडलेली आहे आणि हा मार्ग जो आहे तो वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आलेला आहे. जेसीबीच्या साहाय्याने प्रशासनाकडून या भागातील जी दरड कोसळलेली आहे ती हटवण्याचं काम सुरू आहे. प्रशासनाकडून हा रोड बंद ठेवण्यात आलेला आहे, त्यामुळे या रोडवरून कुणीही वाहतुकीसाठी येऊ नये असं देखील आवाहन करण्यात येत आहे. तसंच Pune जिल्हा असेल किंवा Pune ते रायगडला जोडणारे रस्ते असेल, या ठिकाणी अनेक ठिकाणी दरडी पडल्याच्या घटना घडलेल्या आहेत. त्यामुळे प्रशासनाने या वाहतुकीसाठी हे रोड बंद ठेवलेले आहेत. नागरिकांना देखील आवाहन करण्यात येत आहे की या रोडने येणं जाणं करू नका. त्यामुळे आता नक्की हे दरड काढण्याचं काम कुठपर्यंत, किती वेळापर्यंत चालतंय आणि हा बंद असलेले वाहतुकीसाठी बंद असलेले रोड कधीपर्यंत चालू होत आहेत हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
धन्यवाद अजिंक्य, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.